शेती ही कमर्शियल आहे. कमर्शियलच्या अनुषंगानं जर तुम्ही शेती केली तर शेती परवडू शकते आणि त्याला सातत्य ठेवलं पाहिजे. ज्या गोष्टी ज्या वेळेत व्हायला पाहिजे त्या जर झाल्या तर शेती मला वाटत नाही लॉसमध्ये जाईल. एक विशेष आहे, आपल्याला निसर्गाचं वरदान आहे लातूर आणि उस्मानाबाद जिल्ह्याला. इथल्यासारखे द्राक्षे म्हणजे भारतात कुठेही मिळत नाहीत. क्वालिटी, कमी खर्चात चांगलं उत्पादन, नियोजन पद्ध बद्ध पद्धतीने जर आपण द्राक्ष शेती केली तर याच्यामध्ये बराचसा फायदा आहे. माझं नाव दिलीप उगिले आहे, गाव आहे सिकंदरपूर. मी एकोणीसशे पंच्याण्णवपासून शेती करतो. मी जी डी आर्ट आहे, फाईन आर्ट माझे एज्युकेशन झालं आहे आणि नोकरी करत करत मी शेती करत होतो, पण आता पूर्णतः शेतीकडे आहे. एकोणीसशे पंच्याण्णवपासून द्राक्ष करतो आणि द द्राक्षामध्ये द्राक्षाला जोडून भाजीपाला करतो. त्याच्यामध्ये दोडके आहेत, कारले आहेत, शिमला आहे, इतर काही पिकं आहेत ते करतो. मला पाच एकरच क्षेत्र आहे. पाच एकरमध्ये अडीच एकर द्राक्ष आहेत आणि अडीच एकरमध्ये इतर पिकं घेतो. शेती ही कमर्शियल आहे. कमर्शियलच्या अनुषंगानं जर तुम्ही शेती केली तर शेती परवडू शकते आणि त्याला सातत्य ठेवलं पाहिजे. ज्या गोष्टी ज्या वेळेत व्हायला पाहिजे त्या जर झाल्या तर शेती मला वाटत नाही लॉसमध्ये जाईल. एक विशेष आहे, आपल्याला निसर्गाचं वरदान आहे लातूर आणि उस्मानाबाद जिल्ह्याला. इथल्यासारखे द्राक्षे म्हणजे भारतात कुठेही मिळत नाहीत. क्वालिटी, कमी खर्चात चांगलं उत्पादन, नियोजन पद्ध बद्ध पद्धतीने जर आपण द्राक्ष शेती केली तर याच्यामध्ये बराचसा फायदा आहे. आणि नवीन लोकांनी जर ह्याच्यातमध्ये उतरलं, कारण आपला जिल्हा हा सेकंडला होता एक्सपोर्टमध्ये दोन हजार आठ नऊ दहा एक ते दहा आणि नऊपासूनच आपली लातूर जिल्ह्याची शेती कोलॅप्स झाली आणि त्याच्यामुळं लोकांनी सोडून दिलं. पण नवीन लोकांनी या क्षेत्रात उतरलं तर तंत्रज्ञान नवीन झालं आहे, कमी पाणी लागतं आहे द्राक्षाला, अति पाण्याची गरज नाही आहे. त्याचा जमिनीचा वापसा कंडिशन ठेवूनच पाणी द्यावं लागतं. आत अगोदरची पद्धत वेगळी होती, दांडानी पाणी द्यायचं, अति पाणी द्यायचं, त्याच्यामुळं आपल्याकडच्या बऱ्याच द्राक्ष शेती ह्या हे लॉसमध्ये गेलेल्या आहेत. एक्सपोर्टसाठी जर माल तयार केला तर साठ दिवसानंतर कुठलीही केमिकलची स्प्रेइंग होत नाही. झाली तर न्यूट्रिएंटची होते, बाकीचे कुठलेच होत नाही. आणि एक्सपोर्टसाठी केलेल्या ग्रेप्सची आधी लॅब टेस्ट होते, त्यानंतरच माल पॅकिंग होतो. आणि द्राक्षाला मला वाटत नाही असे केमिकल, म्हणजे अर्ली छाटणीला केमिकल लागतात, स्प्रेइंग लागतं, पण लेट छाटणीला वातावरण क्लिअर असतं, त्याच्यामुळं कमी स्प्रेइंगमध्ये द्राक्षे येतात. द्राक्षे हे मार्चच्या नंतर खावे. मार्चच्या नंतर टेम्परेचर व्यवस्थित वाढतं, त्याच्यात शुगर चांगली येते, पल्प चांगला होतो, क्रंचीनेसपणा चांगला येतो. जर कुठलंही सीझन त्या पिकासाठी कुठलं एक सीझन दिलेलं आहे निसर्गानं, त्या अनुषंगाने मार्चच्या नंतर द्राक्ष खावे. पचनक्रिया व्यवस्थित होते. जर तुम्हाला समजा जेवण झालं आणि एक चार मणी जर खाल्ले तुम्ही तर तुमचं डायजेशन सिस्टीम व्यवस्थित होतं. द्राक्षामध्ये बऱ्याचशा म्हणजे ई विटॅमिन आहे, सी विटॅमिन आहे, बऱ्याचशा गोष्टी आहेत. आणि एक असं एकच फळ आहे आपलं की जिभेवर ठेवलं की विरघळ विरघळतं, त्याला चावायची जास्त गरज नाही किंवा चावून खायची गरज नाही. हे सेन्सिटिव्ह पीक आहे आणि चांगलं चांगलं शरीरासाठी खूप छान आहे. आता याच्यामध्ये शुगरसाठी पण काही व्हरायट्या निघाल्यात. फ्लेम सीडलेस आहे, अजून कोणती रेड रेड ग्लोब आहे. रेड ग्लोब तर अशी व्हरायटी आहे जी की कॅन्सरवरती त्याचा त्याच्यातल्या आतल्या बियाचा यूज होतो आणि बऱ्याचशा कॅन्सर रुग्ण हे चांगले झालेले आहेत. लोकांचं जे भ्रम आहे की द्राक्षे फवारणीमुळं त्याच्या द्राक्षे खाऊ नये, हे चुकीचे प्रथा आहे. द्राक्षे एक्सपोर्ट च्या द्राक्षामध्ये तर औषधाच्या औषध राहतच नाहीत, कारण लॅब टेस्टिंग होते त्यामुळं. आणि लॅ एक्सपोर्टचे द्राक्षे त्या क्वालि त्या की तेवढी किंमत दिली तर चांगले द्राक्षे मिळू शकतात सर्वसाधारण लोकांना सुद्धा. आता माझा अडीच एकर बाग आहे, एकरी वर्षभराचा खर्च दोन लाख रुपये येतो आणि साधारणतः उत्पादन सात साडेसात आठ लाख रुपये होतो एकरी. शेतकऱ्यांना लक्ष दिलं पाहिजे, मागणी आणि पुरवठा या संदर्भामध्ये थोडंसं लक्ष घातलं पाहिजे. कोणत्या वेळेस पीक आलं तर त्याला भाव मिळेल याच्याकडे लक्ष ठेवलं पाहिजे. आणि द्राक्ष घेतात, कोणी अर्ली घेतं, कोणी लेट घेतं, कोणी मे मिडल घेतं, तर मिडलला भाव मिळत नाही, कारण बऱ्याचशा द्राक्ष बागा एकाच टायमाला छाटल्या जातात, त्यावेळेस भाव कमी होतो. लेट आणि अर्लीला भाव चांगला मिळतो. अशा असे जर अंदाज बांधून जर केली शेती तर शेती नुकसानी नाही आहे, शेती चांगली फायद्याची आहे.